त्याबद्दल मी त्यांचे मंदिरातर्फे आभार मानतो. संचातील सर्व कलाकार यांनी या कार्यक्रमामध्ये रंग भरला आहे, त्या सर्वांचे मी मंदिरातर्फे आभार मानतो व मंदिरातर्फे प्रसादरूपी सन्मान सर्व गायकांनी, सर्व सहकार्यांनी स्वीकारावा असे मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम श्री अंकुश चित्ते हार्मोनियम संगीतकार आहेत, यांनी तसेच ते गायक देखील आहेत, यांचा सन्मान करण्याकरिता मी जगन्नाथजी चक्रवार यांना विनंती करतो, कृपया त्यांनी त्यांचा प्रसादरूपी सन्मान करावा. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. यानंतर श्री संदीप पुंडगे ऑक्टोपॅड वादक यांचा सन्मान करिता मी प्रकाशजी मोगडपल्ली यांना विनंती करतो. असं असं ह्या साईडला. यानंतर श्री चेतन चित्ते यांचा सन्मान करिता करण्याकरता मी मंदिराचे कोषाध्यक्ष श्री पांडुरंगजी येरावार यांना विनंती करतो. तबलावादक श्री अनिल जमदाडे यांचा सन्मान करण्याकरिता मी श्री प्रकाशजी मुत्तेवार यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान करावा. यानंतर ॲडव्होकेट सुभाषजी कंदारे यांचा सन्मान करण्याकरिता मी श्री बालाजी वडचकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
ख्यातनाम पैलवान आहेत आपले बालाजी वडचकर, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुस्तीमध्ये प्रसिद्ध आहेत. हे मातीमधले कलाकार आहेत आणि हे स्टेजवरचे कलाकार आहेत, दोघंही कलाकार आहेत. वा. माननीय श्री शिवाजी टाक गायक यांचा सन्मान करण्याकरिता मी मंदिराचे अध्यक्ष सुभाषजी कन्नावार यांना विनंती करतो.
जय नगरेश्वर. हा आमचा तिसरं वर्ष आहे. म्हणजे गणेश गादेवार जे सांगितले त्यांनी आता की धार्मिक प्रमुख जिल्ह्यात तीन वर्ष झाली म्हणून. आज मी या मंदिराचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नगरेश्वर मंदिर हे धार्मिक कार्यक्रमामध्ये यावर्षी पहिला आलेलं आहे. पहिला नंबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरेश्वर मंदिर याचा धार्मिक कार्यक्रम या घेण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिले आलो आपण. आणि पहिल्या आल्यामुळं आमचा सत्कार देखील केला विश्व हिंदू परिषद लोकांनी. असंच कार्य आमचे गणेशजी गादेवार साहेब हे अहोरात्र करतात, मेहनत करतात, म्हणून असे मोठे आपण कार्यक्रम सक्सेस करतो आणि त्यांना आपोआप प्रायोजकत्व मिळतं. कारण ज्याला आवड आहे त्याला पूर्ण वेळ द्यावं लागतं. इथं का त्रास होतो, दोन दिवस काय परेशानी असते यांची, हे यांच्या यांनाच माहित आहे. आपण का फक्त येतो, बसतो, ऐकतो, टाळ्या वाजवतो, निघून जातो. तर असे कार्यक्रम घेतल्यानंतर त्याला प्रसिद्ध प्रतिसाद म्हणून आपण जे लोक जमतो त्यांनी सुद्धा आनंद घ्यायचा, मध्ये नुसतं बसून पाहायचं नाही, पूर्ण आनंद घ्यायचा प्रत्येक कार्यक्रमाचा, तर त्याच्यामध्ये मजा येते. नमस्कार.
धन्यवाद काका. नांदेड, हिंगोली, परभणी ह्या तीन जिल्ह्यामध्ये मागील पाच वर्षापासनं संभाजीनगर, पुणे आणि मुंबई येथील सर्व मान्यवरांनी पाच वर्षापासून लक्ष ठेवले होते कुठल्या मंदिरात धार्मिक कार्यक्रम जास्तीत जास्त होतात आणि कुठे भक्त जास्त प्रतिसाद देतात. मागील अडीच वर्षामध्ये आपण भरगच्च कार्यक्रम घेतलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा मंदिरावर आपण बोजा देखील येऊ दिलेला नाही. आपल्या सर्व भक्तांच्या सहकार्याने आपण हे भरगच्च कार्यक्रम घेतलेले आहेत. ह्या कार्यक्रमाची दखल घेत संभाजीनगर, पुणे आणि मुंबई येथील विश्व हिंदू परिषद मंदिर संस्थान यांच्यातर्फे आपल्या मंदिराचा धार्मिक कार्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि ह्या तीन जिल्ह्यामध्ये आलेला क्रमांक आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे आपलं आज कौतुक झालेलं आहे. हे कौतुक मंदिराचं आहे, आपल्या भक्तांचं आहे, माझं तर नाहीच, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे झालेलं आहे.
अंकुशजी चित्ते सरला मी ते सन्मानपूर्वक पाचारण करतोय.
मंत्रालय मुंबई सांस्कृतिक विभागाच्या उपाध्यक्षपदी दादाची निवड झालेली आहे. त्यांचं मनस्वी अभिनंदन.
यानंतर मान्य शिवहर तोडकरी गायक आहेत, यांचा सन्मान करण्याकरिता मी श्री रवी गंजेवार यांना विनंती करतो. यानंतर वर्षाताई सौदे यांचा सन्मान करण्याकरिता मी सौ लताताई येरावार यांना विनंती करतो, त्यांनी सन्मान करावा. यानंतर श्री दारासिंग सौदे यांचा सन्मान करण्याकरिता मी झोळगे भाऊला विनंती करतो की आपण सन्मान करावा. झोळगे भाऊ आणि त्यांची बहीण मिसेस एकादशीला पूर्ण कुठलीही अडचण आली तरी सेवा देत असतात इथे. तिकडे पहा. यानंतर शुभम कंधारकर यांचा सन्मान करण्याकरिता मी श्री सुनील श्रीरामवार दररोज येऊन रात्री नऊ ते अकरा मध्ये पूर्ण मंदिराची स्वच्छता करतात, अखंड सेवा हे मंदिराला देत असतात. यांना मी विनंती करतो सुनील भाऊ श्रीरामवार यांनी शुभम कंधारकर यांचा सन्मान करावा. मला आनंद वाटतो की असे एक एक भक्त आपले मंदिराचे तयार होत आहेत.
यानंतर प्रख्यात गायिका मेघा गायकवाड यांचा सन्मान करण्याकरिता मी विद्याताई बंडेवार यांना विनंती करतो. एक मिनिट थांब, इकडे एक होऊ दे, तू इकडे इकडे पण पण इकडे, अरे तू इकडे. यानंतर कुमारी वैभवी व कुमारी मनसा, आपण श्री नगरेश्वरात पाहत आहात. कुठलाही कार्यक्रम असू द्या वा नसू द्या, दररोज ह्या दोघी बहिणी मंदिराला कुठलाही बोजा न येऊ देता स्वखर्चानं महादेवाची सजावट श्रृंगार करत असतात. मला खूप अभिमान आहे की या वयामध्ये आपल्यामध्ये भक्तिभावना जागत आहे. खरंच आपले माता पिता खूप भाग्यवान आहात की अशा कन्या तुमच्या घरी जन्माला आलेल्या आहेत. कृपया सर्वांनी यांचा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावे. यांचा सन्मान करण्यासाठी मी सौ रोहिणी मुत्तेवार यांना विनंती करतो की आपण यायचंय व गंजेवार ताई आपण यायचं. यानंतर आपल्या मंदिराला कार्यक्रमाला शूटिंगसाठी सेवा देणारे श्री कैलास भाऊ मोरलवार यांचा सन्मान करण्यासाठी मी इंजिनियर साहेब गायकवाड साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा.
कुठला कुठलाही कार्यक्रम राहिला की तुला खर्च येतच असतो. खर्चाशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. आजच्या कार्यक्रमाला ज्या ज्या दानशूर व्यक्तींनी सहकार्य केलेलं आहे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपले असेच सहकार्य श्री नगरेश्वर चरणी लाभावे हीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आज सकाळी साडेसहा वाजता अभिषेकाला सुरुवात झाली. काकांनी सांगितल्याप्रमाणे तन मन लावून जर तुम्ही मंदिराची सेवा केली, ईश्वराची सेवा केली तर देव नक्कीच धावून येते आपल्या सेवेसाठी. असाच मला आज योग आलेला आहे. सकाळच्या प्रसादाला यजमान होते, पण सायंकाळी आता तीन तास कार्यक्रम चालणार आहे, तर यासाठी प्रसादाची व्यवस्था करायची होती. पांडुरंगांनी आणि श्री नगरेश्वरांनी श्रीमती सरोजताई वडचकर व श्री बालाजी वडचकर हे कोणत्या रूपाने आले मी सांगू शकत नाही. ताई स्वतः आले आणि मला सांगितले, तुम्ही इथून दहा मिनिट हलू नका, मी आत्ता घरी जाऊन येते. आणि आजचा संपूर्ण प्रसादाचा खर्च श्रीमती वडचकर ताई आणि श्री बालाजी वडचकर हे त्यांचे चिरंजीव आहेत, यांनी प्रायोजकत्व घेतलेलं आहे. मंदिरातर्फे मी आपला प्रसादरूपी सन्मान करू इच्छितो. कृपया इथे समोर यायचंय. बालाजी भाऊ वडचकर, मी बंडेवार ताईला विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. बालाजी भाऊचा सन्मान मी स्वतःच करतो.
धार्मिक समितीचे प्रमुख गणेशजी गादेवार हे वडसकर साहेबांचा सत्कार संपन्न करीत आहेत.
बालाजी भाऊ व ताई, आपण जे सहकार्य केलेलं आहे हे मी कधी विसरू शकत नाही. आज तुमच्या रूपाने मला पांडुरंगानं दर्शन दिलेलं आहे असंच मी मानतो. आपले खूप खूप श्री नगरेश्वर मंदिरातर्फे मी आभार मानतो. आपले धन्यवाद. यानंतर आजच्या आषाढी महोत्सवाला ज्या कार्यक्रमामध्ये नवचैतन्य नवचैतन्य आणलेलं आहे असे प्राध्यापक श्री विजयजी बंडेवार यांचा सन्मान करण्याकरिता मी सुभाष काका अध्यक्ष तसेच कोषाध्यक्ष पांडुरंगजी येरावार, प्रकाश काका, जगन्नाथ काका व मी स्वतः धार्मिक समिती सर्वां सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून त्यांचा सन्मान करायचा आहे. आपले असे सहकार्य लाभावे ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. यानंतर पाच आरत्या होतील. आरतीनंतर सर्वांनी रांगेमध्ये जाऊन प्रसाद घ्यायचा आहे. असेच आपले भरगच्च सहकार्य लाभावे हीच मी नगरेश्वर चरणी प्रार्थना करतो. बंडेवार भाऊचे खूप खूप धन्यवाद, आभार. गुरुवर्य व मंदिराचे आमचे मार्गदर्शक गोपाळ गुरु कुरुंबट्टे यांना मी विनंती करतो की आपण आरती म्हणावायची. पाच आरत्या होतील आणि आरती नंतर
लावली का पहा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे हो वार्ता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराचे हो उठी शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमारा, तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, तो वरा ऋण झुणती नो पुरे ऋण झुणती नो पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिबर बंधना फणिबर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास नामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगलमूर्ती. योगे अठ्ठावीस विटवरी उभा वामांगे रुक्माई दिसती शोभा पुंडलिकाचे भेटी.